विद्याप्रसारक मंडळ द्वारा संचालित अमोलकचंद महाविद्यालय येथील राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेना व शारीरिक शिक्षण विभाग आणि rotary club of Yavatmal Midtown यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे दहा डिसेंबर रोजी आयोजन करण्यात आले. प्रथम रक्तदान शिबिर विषयक मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राम मनोहर मिश्रा, तर प्रमुख पाहुणे रोटरी क्लब ऑफ यवतमाळ मिडटाऊनचे अध्यक्ष जाफर सादिक गिलानी, ॲडव्होकेट दीपक हिंडोजा, तरुण हिंडोजा, प्रोजेक्ट संचालक वसंतराव नाईक शासकीय मेडिकल कॉलेजचे डॉक्टर गोपी गौरव, आशिष दहापुते आणि संपूर्ण medical team, rotary club of Yavatmal मिडटाऊनचे निखिल जिरापुरे, चारुदत्त जवारकर, दिनेश वडेरा, अमित मोर, संजय लोहना, गोपाल बोरोडे, रमेश चेदा, प्रवीण दर्डा, दिनेश राजा इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर गोपी गौरव व जफर सादिक गिलानी, ॲडव्होकेट दीपक हिंडोजा सरांनी विद्यार्थ्यांना रक्तदानविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. तर अध्यक्षीय भाषणामध्ये प्राचार्य डॉक्टर राम मनोहर मिश्रा यांनी विद्यार्थ्यांना रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असा संदेश दिला. शिबिरात एकूण सत्तेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. डॉक्टर सरिता सिंधी, प्राध्यापक किशोर तायडे, प्राध्यापक कमलेश तुमसरे व स्वयंसेवकांनी कार्यक्रमात सहकार्य केले. कार्यक्रमाचे संचालन आणि आभार प्राध्यापक सचिन वानखेडे यांनी केले.